शालेय विद्यार्थ्यांना व दिव्यांगांना मदत हे सामाजिक दायित्व, डॉक्टर सुनील देशमुख. महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांच्या वाढदिवसानिमित्त गरजू विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचे व दिव्यांगांना तीन चाकी सायकलचे वितरण. आजच्या स्पर्धेच्या युगात विद्यार्थ्यांनी आपले शिक्षण गुणवत्तेने आत्मसात करून आपले व देशाचे भविष्य उज्ज्वल करावे. अशा बुद्धिमान विद्यार्थ्यांमुळे देश प्रगतीपथावर जातो व शिक्षकांनी सुद्धा आपला विद्यार्थी गुणवान कसा होईल यासाठी आपल्या शैक्षणिक अध्यापनात भर घालावी, असे विचार स्थानिक संत गाडगे महाराज विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालय, नवाते नगर, बडनेरा रोड येथे महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांच्या वाढदिवसानिमित्त संचालक किशोर बोरकर यांनी आज 31 ऑगस्ट रविवार रोजी सकाळी 11 वाजता आयोजित केलेल्या कार्यक्रमात गरजू विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचे व दिव्यांगांना तीन सायकली वितरण समारंभात अमरावतीचे माजी पालकमंत्री डॉक्टर सुनील देशमुख यांनी व्यक्त केले असून डॉक्टर सुनील देशमुख पुढे म्हणाले की, हर्षवर्धन सपकाळ यांच्या वाढदिवसानिमित्त शुभेच्छा देण्यासाठी मोठमोठे फलक, जाहिरातीवर खर्च न करता या खर्चातून गरजू विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचे व दिव्यांगांना तीन सायकलीचे वितरण हे खऱ्या अर्थाने सामाजिक दायित्व आहे व हे सामाजिक दायित्व किशोर बोरकर यांनी पार पाडल्याबद्दल डॉक्टर सुनील देशमुख यांनी किशोर बोरकर यांची प्रशंसा केली.
हर्षवर्धन सपकाळ यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित केलेल्या या कार्यक्रमामध्ये उपस्थित महाराष्ट्र आणि ज्यांनी या कार्यक्रमासाठी अत्यंत परिश्रम घेतले आणि खरी गोष्ट आहे म्हणजे त्यांच्या अत्यंत जवळच्या नातेवाईकाचा मृत्यू झाला होता आणि ते रायपूरला होते. ते मला म्हणत होते की भाऊ, माझं काही जुळणार नाही, पण 8 तासाचा प्रवास करून रात्री 2 वाजता इथे पोहोचले. असे आमचे मित्र श्री किशोरजी बोरकर, अत्यंत कर्मठ अशा वृत्तपत्राचे संपादक, शाहू फुले आंबेडकरवर नितांत श्रद्धा असणारे आणि त्याच्यासाठी लढाई करणारे असे दिलीप भाऊ एडतकर, काँग्रेसच्या ज्येष्ठ नेत्या साडेताई भैयाजी निचळ, डॉक्टर BR Deshmukh, Sameerji Jaundal, Vaibhav Deshmukh, Ravi Shri चौधरीजी. माझ्या पूर्वीच्या वक्त्यांनी आपल्याला सांगितलं आहे की हर्षवर्धन सपकाळ जे महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष, त्यांच्या वाढदिवसानिमित्त आपण हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे आणि त्याचं वर्णनही त्यांनी केलं. नेता म्हटलं म्हणजे आपल्या डोळ्यासमोर अशी इमेज तयार होते की बा तो फाईव्ह स्टार हॉटेलवाला, मोठ्या गाडीतून फिरणारा, सर्वसामान्य माणसाशी कोणताही संबंध नसणारा, अशा ह्या मोठ्या नेत्यांची एक लोकांसमोर इमेज असते. पण हे जे हर्षवर्धन सपकाळ आहे हे अत्यंत गांधीवादी, म्हणजे कोणत्याही शहरात जेव्हा जातात ते हॉटेलमध्ये थांबत नाही. एक तर मंदिरात झोपतात किंवा मठात झोपतात किंवा तिथे समजा विनोबाचा आश्रम असेल, गांधी आश्रम असेल, स्वामी विवेकानंदाचा आश्रम असेल, ते आश्रमात झोपतात, पण कोणत्याही हॉटेलमध्ये घर करत नाही. आत्ता एक 10-15 दिवसापूर्वी त्यांनी एक अभ्यास शिबिर पुण्याजवळ आयोजित केलं होतं खडकवासल्याला. आता तर मी तर 1978 पासून राजकारणात आहे, पण जी त्यांनी शिस्त लावून दिली, काँग्रेसच्या कार्यकर्त्यांना जी शिस्तीची गरज होती ती त्यांनी लावली. सकाळी उठल्याबरोबर पाहिले आम्हाला प्रार्थना करावी लागायची आणि प्रार्थना झाल्यानंतर अभ्यासाचे अलग अलग क्लासेस व्हायचे आणि रात्री संध्याकाळी जेव्हा कार्यक्रम संपायचा त्याच्यानंतर सुद्धा प्रार्थना व्हायची आणि एक वेगळं वातावरण त्या अनुषंगाने काँग्रेसमध्ये निर्माण झालेलं आहे. आणि म्हणूनच कोणताही तामझाम न करता, पेपरमध्ये किंवा मोठे मोठे फ्लेक्स न लावता किशोर बोरकरांनी जो हा निर्णय घेतला की गरजू अशा या विद्यार्थ्यांना आपण वही पुस्तकाचं वाटप केलं पाहिजे. आजच त्यांनी सांगितलं की एक अत्यंत गरजू कुटुंब त्यांच्याजवळ आलं, त्यांना सायकल रिक्षा, सायकल त्याच्या तीन चाकी याची गरज होती, तर ती सुद्धा त्यांनी इथे त्याला उपलब्ध करून दिली आहे. त्यांचा सुद्धा मी मनापासून आभार मानतो.